निश्चित स्पष्टता येईल, कारण जरी सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ती निरीक्षणं अध्यक्ष महोदय त्यांचं त्यावरती काय भाष्य, म्हणजे त्यांच्या पुढे कुठला पुरावा आहे, कारण विधिमंडळाच्या पटलावरती देखील काही गोष्टी आहेत. आपल्याला कल्पना असेल की आपण वृत्तपत्रातून देखील वाचलं होतं की अध्यक्षांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेना या पक्षाची घटना घटनेची प्रत मागून घेतली, त्याचा देखील त्यांना अभ्यास करावा लागेल. परंतु निवडणूक आयोगाने अमुक निर्णय दिला आहे म्हणून मी तो निर्णय देतो असं म्हणता येणार नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा तो निर्णय बाजूला ठेवला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की अध्यक्षांनी हे विचार केला पाहिजे, त्यांच्यासमोर येणाऱ्या इन्क्वायरीमध्ये, चौकशीमध्ये हे ठरवावं लागेल. परंतु दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे की आमदारांची अपात्रता, जिथून ही आमदारांची अपात्रता सुरू झाली त्या सोळा आमदारांच्या अपात्रतेपासून सुरुवात झाली आहे. आता अध्यक्ष महोदय हा पहिल्यांदा सोळा आमदारांच्या ग्रुपबद्दल डिसाईड करतात का काउंटर्स एकमेकांनी विरोधात केलेले आहेत त्याचं ते डिसाईड करतात. पण साधारणपणे मला असं वाटतं की ज्या वेळेला अध्यक्षांनी या सगळ्या पिटिशनची एकत्रित सुनावणी घेतली आणि वेगवेगळ्या ग्रुप्स पाडलेले आहेत, त्याचाच अर्थ त्यांना निर्णय वेगवेगळा द्यायचा आहे, परंतु आज ते फक्त ऑपरेटिव्ह पार्ट घोषित करतील असं स्पष्टता दिसते आहे. परंतु ज्या उद्देशाकरता हे दहावं परिशिष्ट स्थापन स्थापित झालं होतं, आयाराम गयाराम ही प्रवृत्ती थांबवण्याकरता आणि आयाराम गयाराम थांबवण्याकरता दहावं परिशिष्ट ज्या वेळेला कायद्या घटनेमध्ये आणण्यात आलं त्यावेळेला दोन तृतीयांश जर सभा आमदार दुसऱ्या पक्षात विलीन होत असतील तर त्यांची अपात्रता होत नाही. आता ही चमत्कारिक परिस्थिती आहे, म्हणजे याला अपवाद करण्यात आलेला आहे. दहाव्या परिशिष्टामध्येच ही मेख मारून ठेवलेली आहे आणि म्हणून आजही माझ्या मते दहावं परिशिष्ट हे फुलप्रूफ नाही, पूर्ण बळकट नाही. आणि म्हणून एखादा कोणी भांडवलदार निवडून आला आणि त्याने आपल्या पैशाच्या जोरावरती काही वेळेला सगळ्या विधिमंडळांना आपल्याकडे जोरावरती करून घेतलं तर काय परिस्थिती होईल ती. आणि म्हणून दहावं परिशिष्ट बळकट करण्याकरता महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयापुढे ही चांगली संधी होती की संसदेला काही मार्गदर्शक सूचना करून दहावं परिशिष्ट कशा रीतीने बळकट करता येईल याबद्दल मला अपेक्षा होती. अर्थात त्याला वेळ लागला असता आणि कायदा हा संसदेला करावा लागतो, त्यामुळे कदाचित सर्वोच्च न्यायालयाने त्यावरती भाष्य केलं नसावं. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सगळ्या आमदारांच्या अपात्रतेविषयी दोन महत्वाचे प्रश्न आहेत. जिथून वीस एकवीस जून पासून हे सगळं प्रकरण सुरू झालं. वीस एकवीस जूनला सुनील प्रभूंनी जी व्हीप पाठवला होता त्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी आमदारांची बैठक बोलवली होती. तिथून हे सोळा आमदार गुवाहाटीला गेले आणि मग पुढचं प्रकरण सगळं घडलं. आणि त्या मिटिंगला तुम्ही गैरहजर राहिलात म्हणून तुम्ही अपात्र होतात असं दहाव्या परिशिष्टानुसार ठाकरे गटाचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर हा एक भाग झाला. दुसरा भाग यातील महत्वाचा असा आहे, आता सुनील प्रभूंची सर्वोच्च न्यायालयाने व्हीप म्हणून ही निवडणूक ग्राह्य धरली, त्यांनाच कायम ठेवलं, ते आहेत शिवसेना पक्षाचे त्यावेळेला, हे मान्य केलेलं आहे. आता सुनील प्रभूंनी सुनील प्रभूंनी मुख्यमंत्री ज्यावेळेला शिंदेची निवड झाली मुख्यमंत्री पदावरती त्यावेळेला सुनील प्रभूंनी एक व्हीप काढला, भरत गोगावलेंचा व्हीप काढला. भरत गोगावलेंचं मागे पडलं पण सुनील प्रभूंचा व्हीप त्यांनी काढला. आता त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या निवडणुकीमध्ये निवडीमध्ये आमदारांच्या निवडणुकीत शिवसेना सुनील प्रभूंच्या व्हीपच्या आदेशाचा अवज्ञा झाली का, झाली का, त्यांच्या आमदारांनी दुसरं मतदान केलं का?